विशेष करून त्यांच्या पालक वर्गांचं खूप खूप अगदी मनातून स्वागत करतो. सर, मी गेल्या मी या ठिकाणी आनंदराव पाटलाला सांगू इच्छितो, हे माझं सातवं वर्ष आहे आणि सात वर्षापासून एवढ्या गावामध्ये एक प्राथमिक शिक्षक छोटा गुरुजी या नात्यानं काम करतोय. पण गेल्या सात वर्षापासून आदरणीय मी संदीप सर म्हणतो आजही त्यांना, पण ते प्राचार्य आहेत. आदरणीय प्राचार्य संदीप सरांची तळमळ, मग ते शाळेच्या बाबतीत असेल किंवा सामाजिक कामाच्या बाबतीत असेल किंवा राजकीय असेल किंवा या गावच्या हिताच्या दृष्टिकोनातून कुठलंही चांगलं काम येत असेल तर त्यामध्ये अगदी हिरेरीनं भाग घेणे, नव्हे नव्हे ते तडीस नेणे किंवा तडीस नेईपर्यंत ते काम होईपर्यंत पॉझिटिव्ह थिंकिंग कशी होईल आणि एकोपा कसा राहील आणि ते काम पुढे कसं जाईल, हे मी आदरणीय संदीप सरांकडे बघितलंय.
व्हिडिओ घ्यायचा आणि हे बंद करून टाकायचं नंतर झालं.
खूप वेळेस मी संदीप सरांना हिंमत देण्यासाठी म्हणू शकता मी छोटा माणूस आहे, पण संदीप सरांना मी खूप वेळेस शुभेच्छा दिलेल्या आहेत.
हात हात कॅमेऱ्यावर ठेवून बस, खाली बस, खाली बस.
सर, एक ना एक दिवस हे चिमुकले विद्यार्थी, या चिमुकल्या विद्यार्थ्यावर आपण जे कष्ट घेता, जे आपण जे मेहनत करता, हे कष्ट कदापि वाया जाणार नाही. एक ना एक दिवस तुमच्या संस्थेला वैभव मिळणार आहे, तुमच्या संस्थेला शासनाची मान्यता मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुमचा आशीर्वाद असेल किंवा आपल्या गावच्या बजरंगबलीचा आशीर्वाद असेल किंवा त्यांच्या कामाच्या मेहनतीचं फळ असेल, आईवडिलांची पुण्याई असेल, इतका त्याग आणि शून्यातून विश्व विश्व झालं नाही, पण ही विश्वाची सुरुवात आहे. आमच्या शुभेच्छा तुम्हाला आहेत. सन्माननीय केंद्र प्रमुख, माझे केंद्र प्रमुख, या केंद्राचे केंद्र प्रमुख आदरणीय शिवाजीराव पाटील सर या कार्यक्रमाला आहेत. भारत पोलीस स्टेशनचे सन्माननीय, ज्यांचं आताच प्रमोशन झालंय, आदरणीय शेख अहजर अझर साहेब हे सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. राम आणि लक्ष्मण आणि या कृष्णांच्या राधांच्या ह्याच्यामध्ये त्यांचा रामाचा आणि लक्ष्मणाचा अवतार आणि ते घेऊन येणे, ते सत्कार घेणे आणि राम आणि राम आणि लक्ष्मणाचं काम करण्यासाठी, युद्ध जिंकण्यासाठी या देशावर या देशावर संकट आलं तर राम आणि लक्ष्मण तयार आहे, सज्ज आहे.
तिकडे मदत मदत जाऊन बोलतायत, मॅडम बोलवायला मदत, मॅडम बोलवायला मदत.
अशा अवतारामध्ये या ठिकाणी दोन्ही बंधूचं आगमन झालंय. मी आमच्या आनंदराव पाटलांच्या बाबतीत सांगतो, सामान्य माणूस कसा मोठा होतो. विद्यार्थी मित्रांनो बघा, तुम्हालाही मोठं व्हायचंय. मी या ठिकाणी पालक वर्गांना सुद्धा सांगणार आहे. माझी बरेच दिवसापासून इच्छा होती की संदीप सरांना माझं म्हणणं सुद्धा होता की संदीप सर, तुमची पालक मेळावा जेव्हा वेळी ज्यावेळेस असेल त्यावेळेस मला बोलवा.
तिकडे अरवी.
तुमच्या चिमुकल्यांना मला आशीर्वाद द्यायचा आहे. तुमची तळमळ, तुमची धडपड, तुमच्या स्टॉपची धडपड, तुमच्या शिक्षिका मॅडमची धडपड किंवा तुमच्या आईवडिलांची पुण्याई मला व्यथित करायची आहे. खूप दिवसापासून मी वाट पाहतोय त्या दिवसाची. आज तो दिवस आज उजळलेला आहे आणि आगळ्या वेगळ्या रूपाने या ठिकाणी उगवला आहे उगवला आहे. मित्रो बघा, तुमचे संदीप सर केव्हा एकेकाळी ते कारखान्यावर, एका ट्युशनवर, दुसऱ्यांच्या ट्युशनवर, दुसऱ्यांच्या क्लासवर आपला विषय शिकवण्यासाठी जायचे. ते त्यांचे विद्यार्थी राम आणि लक्ष्मण. केव्हाची आठवण? गेल्या पाच सात वर्षाखालची गोष्ट. तो धागा पकडून तो धागा पकडून या ठिकाणी माझे विद्यार्थी मोठे झालेत आणि त्यांचा सत्कार माझ्या चिमुकल्यांच्या पुढे, माझ्या संस्थेमध्ये, माझ्या शाळेमध्ये, माझ्या विद्यार्थ्यांच्या पुढे व्हावा. आणि त्यांनी आता सांगितलं की कंकाळ पाटलांचं आणि आपल्या आमच्या प्राचार्य संदीप सरांचं कुठलंही नातं नाही. नातं हे पाहुण्यांच्या नात्यापेक्षा, जातीच्या नात्यापेक्षा पुढलं असते. ते नातं खरं चिरकाळ टिकणार असते. कंकाळ पाटलांचा त्यांनी बॅनर बघितलं आणि अक्षरशः बॅनर बघितल्याच्यानंतर बॅनरवर त्यांनी अभ्यास केला. त्यांची कन्या, अरे कोण कोणाला स्लोट करते, बापाची छाती केव्हा फुगते की आपलं लेकरो जेव्हा मोठं होते आणि मोठं होऊन आल्याच्या नंतर बापाची आठवण ठेवते आणि ती सलोट ठोकते. मित्रो, काय आनंद झाला असेल आमच्या आपल्या आनंदराव पाटलांना, काय आनंद झाला असेल त्यांच्या सौभाग्यवतींना. मी सांगतो तुम्हाला, मला आदरणीय संदीप आमच्या केंद्रप्रमुख आमच्या पाटील सरांना सांगतो, कंकाळ पाटलांचं आमचं कुठलंही पाहुण्यांचं नातं नाही, जातीचं नातं नाही. अत्यंत सामान्यातला सामान्य माणूस केव्हा मोठं होते, मोठा होऊ शकते? एक तर बहुजनांचे राजे राजे छत्रपती शिवाजी महाराजांची जी तलवार आहे, तलवार जेव्हा संकट येते, जेव्हा युद्ध होते आणि जेव्हा अगदी देहभान विसरून माणूस ते तलवार हातामध्ये घेऊन लढतोय स्वतःच्या जीवाची पर्वा न करता. आणि त्याचबरोबर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुमच्या आमच्या, आता मित्र हो, लढाई राहिली नाही, तलवारीचं फार काही काम राहिलं नाही, पण संकट काळामध्ये हे तलवार चालवणारे हे इथे या ठिकाणी तुमच्या पुढे बसलेले आहेत. त्याच्यामुळे आपल्याला भीती नाही, आपलं रक्षण करण्यासाठी हे सज्ज आहेत, आपण सुखी आहोत. मित्रो बघा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सामान्यातल्या सामान्य माणसांना, तुमचे सर्वांचे आई वडील गरीब आहेत, माझेही आई वडील खूप गरीब होते, आदरणीय ताईंचे श्रद्धांचे पण आई वडील किंवा माझ्या माहितीप्रमाणे राम आणि लक्ष्मणाचे सुद्धा आई वडील अत्यंत गरिबीमधून शेतकरी. मी तर सांगतो, मला सांगायला काही फार भीती वाटणार नाही श्रद्धा किंवा जावाई बुवांना मी सांगू इच्छितो, जावाई बुवा तुमचे सासरे, सासऱ्याची आणि आमची जर ओळख कुठं झाली असेल तर त्यांच्या शाळेवर खडकूतला माझे मित्र होते पंडित कदम सर. जेवढी पंडित कदम सरांना शाळा माझी मोठी झाली पाहिजे, माझी शाळा या कृष्णासारखी सजली पाहिजे, माझ्या शाळेचं आकर्षण वाढलं पाहिजे, माझ्या शाळेमध्ये ज्ञानार्जन घेण्यासाठी आलेल्या विद्यार्थ्यांचं मन लागलं पाहिजे आणि गरीबातला गरीब मुलगा या ठिकाणी शिकला पाहिजे, इथून मोठा झाला पाहिजे. त्या शाळेचे आनंदराव पाटील हे तेव्हा माझ्या माहितीप्रमाणे दहा ते बारा वर्षांची गोष्ट असेल साहेब, अध्यक्ष होते. योगायोगानं आमचा गटसंमेलनाचा कार्यक्रम होता, पंडित कदम सरांनी मला बोलवलं. मी गेलो आणि पंडित कदम सरांना विचारलं कार्यक्रम संपल्याच्या नंतर, हे तुमचे अध्यक्ष काय करतात? तर त्यांनी सांगितलं की पटणे म्हणून गुत्तेदार आहेत, त्यांची ती मुनीम आहे.
त्यांचे ते मुनीम आहे. आणि मग हे कसं केलं? शासनाचं किती तुम्हाला बजेट मिळालं, किती खर्च आला? लाखो रुपये त्यांनी खर्च सांगितला, लाखो रुपये. म्हणलो मी जिल्हा परिषदला आहे सर, शाळेला किती पैसे येतात शासनाचे, किती येतात काय नाही, कसा खर्च करायचा काय नाही मलाही माहित आहे. लाखो रुपयाचं या ठिकाणी तुम्ही काम उभा केला. तर त्यांनी सांगितलं की माझ्याही पेक्षा सिंहाचा वाटा या ठिकाणी गरीब असलेल्या, मजूरदार असलेल्या, एक मुनीम असलेल्या कंकाळ पाटलांचा आहे, कंकाळ पाटलांचा. मित्र हो, तेव्हाच आमची कंकाळ पाटलाची आणि माझी सूर जुटली, नाळ जुटली आणि तिथून आमची मैत्री वाढत गेली. योगायोगाने मी गणपूरला आणि माधवराव पटले साहेबांचं त्या गणपूरच्या मोठ्या रोडचं, कोंडा गणपूर रोडचं त्यांनी काम घेतलं. त्या रोडवर बिचारा उन्हात वगैरे ते मजूरदारांचं काम घ्यायचा, अक्षरशः सायकलवर, सायकलवर बघा शेती कमी आणि मुलांना तीव्र तीव्र अंतकरणात अगदी तीव्र इच्छा. कुठलाच एक रुपयाचं तुमच्या, मला माझ्या माहितीप्रमाणे आनंदराव पाटलांना कुठलंही एक रुपयाचं व्यसन नाही. रोडवर सुद्धा त्यांची तेवढीच मेहनत, तेवढीच तळमळ. गुत्तेदार सुद्धा मोठा झाला पाहिजे, ज्यांनी मला दोन पैसे देतात त्यांचं सुद्धा चांगलं झालं पाहिजे आणि हा रोड सुद्धा चांगला झाला पाहिजे, मजबूत झाला पाहिजे. ही तळमळ त्यांची. माझे लेकरं शिकले पाहिजे, माझ्या गावातले विद्यार्थी शिकले पाहिजे, माझी शाळा पुढे गेली पाहिजे. तेव्हापासून आमचं आणि त्यांचं ना संबंध वाढत गेले. मित्र हो, त्यांची मी तळमळ या ठिकाणी मी पालक वर्गांना सांगू इच्छितो, तुमचा विद्यार्थी जेव्हा पुढे जाऊ शकतो कारण तुम्ही तुमच्या विद्यार्थ्यांच्या पाठीमागं तेवढंच तत्परतेनं राहिलं पाहिजे. माझा विद्यार्थी काय करायला लागलाय, माझा मुलगा काय करायला लागलाय. आणि बेस तुम्ही सर्वजण पालक या ठिकाणी नशिबान आहात. या एवढ्या छोट्या छोट्याशा गावाला जे की इंग्रजी शाळा नांदेड सारख्या ठिकाणी लाख लाख रुपये, माझ्या माहितीप्रमाणे संदीप सर, आमच्या नांदेडच्या एकाही शाळेची फीस, वार्षिक फीस पन्नास हजारच्या कमी नाही. गरीबातली गरीब इंग्रजी शाळा पन्नास हजारची आहे. आणि आता तर सांगूच नका कुठून कुठून शाळा आल्या आणि काय काय फीस आहे आणि काय काय फीस पालक द्यायला लागले तर एक एक लाख रुपये. अध्यक्ष साहेब, एक एक लाख रुपये फीस आहे. माझ्या ओम सोबत कालच माझा ओम सर, मी आनंदराव मी सांगू इच्छितो साहेब, काही गडबड तर नाही ना तुम्ही? मी कालच माझा ओम, मलाही दोन मुलं आणि दोन मुली. मित्रो बघा, तुमच्यासाठी सांगायला लागलो, तुमच्यासाठी सांगायला लागलो. माझी मोठी मुलगी असिस्टंट मॅनेजर आहे, छोटी मुलगी एमडीएस ला नागपूरला आहे. कालच रविवारी माझ्या मुलाचं ओमशाही शिवाजीराव कहाळेकरांचं महाराष्ट्रामधल्या topper engineering college C O P Pune येथे ऍडमिशन झालेलं आहे. माझे जावाई डेप्युटी इंजिनियर आहेत, जलसंपदामध्ये डेप्युटी इंजिनियर. हे मी माझ्या मोठेपणासाठी सांगायला लागलो नाही बेटांनो, या पालकांना समजलं पाहिजे, तुम्हाला समजलं पाहिजे. माझे वडील शेतकरी होते. कंकाळ पाटील हे एक काय होते, मुनीम होते म्हणून मी सांगायला लागलो. आता त्यांनी आजही शिवार बुक सेंटर मध्ये मुनीमच आहे.
मी मुनीम राहिलं काय किंवा आणखीन काय राहिलं काय, माझी श्रद्धा मोठी झाली पाहिजे. सर, श्रद्धा दोन मार्काने गेली हो. काळेकर सर तुम्ही या, माझ्या श्रद्धाला बोला. तीन महिन्याखाली, चार, माझ्या माहितीवर पाच सहा महिन्याखाली श्रद्धा, बरोबर आहे? बरोबर आहे बेटा? छत्रपती नगरमध्ये, छत्रपती चौकामध्ये तुझे पप्पा मुनीम होते एका दुकानामध्ये. त्या ठिकाणी मी तुला बोलायला आलो. तुझं माझं पंधरा मिनिटं बोलणं झालं. तुला मी मोटिवेशन म्हणणार नाही, मी मोटिवेशन दिलं म्हणून. तुझ्या नशिबात होती, तुझे प्रयत्न होते. माझ्या मोठेपणापेक्षा तुझी तळमळ फार मोठी होती. तुझी तळमळ, तुझी मेहनत, तुझं सातत्य हे तुला पुढे घेऊन गेलेलं आहे. आणि बेटा तुम्हाला खूप मोठं व्हायचं आहे. मी आता या ठिकाणी जास्त बोलणार नाही. रामजी, रामसाहेब आपल्याला, लक्ष्मण साहेब आपल्या सर्वांना मी परत एकदा सलोट करतो माझ्या विद्यार्थ्यांच्या वतीनं, कृष्णांच्या वतीनं, राधांच्या वतीनं, चिमुकल्यांच्या वतीनं, या या सर्व मान्यवरांच्या वतीनं मी तुम्हा सर्व सत्कार मूर्तींना परत एकदा खूप खूप सजाई शुभेच्छा देतो निसर्गाला. आणि बजरंगबली श्रावण मास आहे आमच्या इथला बजरंगबली, तुम्ही जाता जात्या वेळेस जाऊन दर्शन करून जा. नवसाला पावणार आहे. तुम्ही नवस मानता का मानत नाही, मिलिटरीमधले लोक म्हणले तर नवसावर तुम्हाला चालता येत नाही, याही मताचा मी आहे बरं का. तुम्हाला मी शुभेच्छा देतो. आणि परत एकदा या गोकुळांच्या वतीनं, कृष्णांच्या वतीनं, राधांच्या वतीनं आदरणीय श्रद्धांना, रामजींना, लक्ष्मणजींना आणि आमच्या शेख साहेबांना. बघा काय नातं असते हो. एक मुस्लिम माणूस पोलीस, पोलिसाच्या जवळ आपण जात नाही. हे प्रेमाचं नातं हे खूप मोठं असते. याच्यामध्ये फार आनंद असते फार. या हाराची आणि शालीची किंमत नाही, पण त्याही पेक्षा लाखो रुपयाची किंमत आदरणीय संदीप सरांनी जो कार्यक्रम आमचा घेतला, या ठिकाणी बोलवलं, ती प्रेमाची शाल आणि हार आम्हाला दिली आणि आमच्या ह्या शूर वीरांना आणखीन पुढे जा, तुम्ही जाऊ शकता ही शुभेच्छा दिली. परत एकदा मी निसर्गाला, आमच्या बजरंगबलीला विनंती करतो, हे निसर्ग राजा बजरंगबली, मी तुम्हाला विनंती करतोय की ह्या लोकांना खूप खूप मोठं करा आणि देशाची सेवा करण्याची संधी द्या. एवढंच बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आदरणीय राहून गेलं, राहून गेलं मित्र हो, तुम्ही खूप मोठे होणार आहात. कमी वयामध्ये तुम्हाला खूप काही मिळालंय आणि संदीप सर तुम्हाला मोठं करणार आहेत, मोठं. सर आमचा सव्वीस तारखेला परत कधी या. छोटीशी विद्यार्थी जरी आमची छोटी असती, त्याला भविष्य फार मोठं आहे. ही सुरुवात आहे जून पासून. माझ्या माहितीप्रमाणे संदीप सरांना यावर्षी खऱ्या अर्थानं मान्यता मिळाली. संदीप सरांना खऱ्या अर्थानं या ठिकाणी यावर्षी मान्यता मिळाली. मी पालक वर्गांना सुद्धा नम्र विनंती करणार आहे, जाहीर कार्यक्रमामध्ये मी सांगणार आहे, हे तुम्हाला कधीच मिळू शकत नाही. आदरणीय संदीप सरांच्या आणि त्यांच्या आई वडिलांच्या पुण्याईमुळे या ठिकाणी हे सर्व मिळतं. एवढ्या कमी पैशामध्ये कोणी देऊ शकत नाही, कोणालाच परवडत नाही. संदीप सर तुम्हाला परवडलं कसं आणि हे चलवता कसं? पण कुठंतरी नीत आहे, कुठेतरी परमेश्वर आहे, कुठेतरी निसर्ग आहे आणि भविष्यामध्ये तुमच्या आजोबांची तुम्हाला आशीर्वाद आहे. हे तुमचे फळ आणि ज्ञानार्जनाचं काम नक्कीच वाया जाणार नाही. मॅडम आपल्याला पण विनंती करतो की आदरणीय संदीप सरांना साथ द्या. हे वैभव फुललं पाहिजे, हे वैभव मोठं झालं पाहिजे आणि भविष्यामध्ये आपले विद्यार्थी या ठिकाणी बसले पाहिजे, तुमचे विद्यार्थी या ठिकाणी बसले पाहिजे अशी मनोकामना करतो आणि थांबतो. परत एकदा तुमचं खूप खूप स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.